दिवस माझा चांगला गेलेला, बोलले आज सगळं आवरून व्यवस्थित जाईन, तर काय वाटोळच केलं.
तुला मदत करायला गेलो तरी प्रॉब्लेम.
नको नको मला मदत,
आता म्हणशील परत मदत नाही करत म्हणून.
एवढी मदत करून ठेवलीत माझी.
नाही ग, मी खरंच साध्या भोळ्या मनाने मदत करायला जातो, पण ते माझ्या हातून असंच होतं.
मग आता एक काम करा,
ह्या काय आहेत ह्या बाटल्या?
हे राहू दे, नाही पाहिजेत आम्हाला ते, आमच्या कामाचे आहेत.
हा नाही टाकून देऊया मग. हे घे ना, टाकून द्या अशा.
ए
हो.
तुमचं काय घ्यायचंय ड्रायर वगैरे?
आणि हे काय बांगडे? हे नाही माझी शान आहे, ही राहू दे. बांगड्या आहेत तर मी आहे.
व्हायला नाही ना
सो गाईज, आमचा राज कदम सोलपटलेला आहे आज, आणि संकल्प यादव तुम्ही पण सोलपटले. नाही नाही कसं कुठेतरी मला पायाचा आला होता. कुठला आहे डोपर पण? तुम्ही बघू द्या कुठे कुठे सोलपटले. तुम्ही कसे काय सारखे सोलपटता हो? हे दुखतंय? बघू दे बघू दे कुठं कुठं दाखव.
इथं.
आणि तो हात दाखव, दाखव ना नीट. वा, तुमची बॅग सगळी घेतलात काय?
ना?
कुर्ता घेतलात का माझ्यासाठी?
हो घेते.
वौशाच्या दिवशी कुर्ता घालू का मी असा मस्त व्हाईट कलरचा? तुम्ही साडी कुठली घालणार आहे? ही? मग मला त्याच्यासाठी असा कॉम्बिनेशन कलर कुठला आहे? मॅचिंग कलर मस्त मस्त घालू की नको घालू?
कुर्ता नका घालू.
मी धोतर घालून येतो, धोतर घालून. So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग. सो आजचा व्लॉग संध्याकाळपासून स्टार्ट करतोय, कारण की आत्ता मी नाही म्हणत आहे, आम्ही सगळे चाललो आहे गावाला. गणपतीच येऊन 2 दिवस झाले, परंतु माझ्या सुट्टीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला जाता नाही आलं. पण मॅडम आणि मी, सो आणि काकी पण असणार आहे, काकीची मुलगी पण, म्हणजे आमची सोनी आणि काकी. सो आम्ही चौघंजण आहे आणि मुन्ना पण आहे, 5 जण आम्ही गाडीत आहोत. सो आम्ही सकाळी 3 वाजता निघणार आहे. 3 वाजता निघायचं. मॅडम म्हटले सकाळी 3लाच निघायचं. तयारी म्हणजे फुल जोशात आहे. आता रात्रीचं म्हटलं उगाच प्रॉब्लेम नको, रात्री जाऊन काय लगेच काय तिथं जाऊन काय आपण गणपतीच्या समोर बसणार तर नाही, म्हणून म्हटलं आता सकाळीच निघूया आपण. सो सकाळी 3 वाजता लवकर निघायचं आहे आणि 8-9 वाजेपर्यंत खेडला पोचायचं आहे आपल्याला कोकणात. सो मॅडम इकडे तयारीला लागल्या आहेत एकदम जोर जोरात, बॅगा नुसत्या भरून घेत आहेत. मॅडम जागा होणार नाही गाडीत, एवढ्या साड्या तुम्ही घेताय खऱ्या.
नाही, दोनच आहेत, 2 दिवसाच्या.
2 दिवसाच्या दोनच, ही एक ही दोन झाल्या, दोन ह्या बाकीच्या काढून टाका.
<laughs> 3 दिवस आपण किती 3 दिवस होत, 3-4 दिवस
एवढ्या उगाच साड्या आणि बिड्या. ही एक अजून,
हो.
अरे काय करायची आहे?
चालेल. अरे एवढेच 3-4च आहेत.
माझे पण कपडे तेवढेच घ्या आता. हे घ्या, हे सगळे शर्ट घ्या जेवढे आहेत तेवढे.
तुम्ही हाफ पॅन्टवर जाऊ शकता, आम्ही जाऊ शकतो.
हा मी तर बरमोड्यावर पण जाऊ शकतो, मला काय प्रॉब्लेम नाही तसा.
मग
सो आमची तयारी होत आणि माझ्या बॅगा कुठे आहेत त्या सांगा पहिल्या.
तुमचे कुठले कपडे घ्यायचे? हीच आहे बॅगा नाही आपल्याला एकच, आपण माणसं 5 जण आहोत त्याच्यामुळे आपल्याला एकच घेऊन जायची आणि ही एक घेते छोटी.
आणि हे काय आहे? ह्या बाटल्या सगळ्या फेकून टाकू? ह्या काय आहेत ह्या बाटल्या?
हे राहू दे.
हां नाही टाकून देऊया.
नाही पाहिजेत आम्हाला ते, आमच्या कामाचे आहेत.
मग हे घे ना, टाकून द्या.
ए
हो
तुमचं काय घ्यायचंय ड्रायर वगैरे?
आणि हे काय बांगडे? हे नाही माझी शान आहे, ही राहू दे. बांगड्या आहेत तर मी आहे, नाही तर काय उपयोग नाही.
तुमचं काय कपडे ते द्या.
हे हे नको, ह्याची काही गरज नाही आपल्याला या बाटल्यांची.
नाही हे लागणार आहेत कपडे द्या तुमचे.
आणि हे काय आहे? हे फुगा कसला आहे?
ते काय तुम्हाला जसं ड्रायर लागतं तसं मला लागतं ते.
हो माझा ड्रायर घेतलास काय? तो पहिला पाहिजे, नाहीतर मग वौसा पण कॅन्सल.
घेते पण.
सो काहीच आमचा वौसा पण आहे. सो वौशासाठीच आम्ही खास चाललो आहे. सो सोमवारी वौसा आहे, सो पहिला वौसा आहे, त्याच्यामुळे फुल गाजावाजा आहे. आणि वौसा मॅडमच्या घरी आहे, जामगे गावात आहे. सो मॅडम गाजावाजात जावयांचं स्वागत करणार आहेत आमचे सासू सासरे.
हो मग
बेंजो पथक सांगितलेलं आहे.
सांगितलंय. अजून काय काय बोलतात ते रेड कार्पेट पण सांगितलं.
हो का? तुम्ही ह्या माझ्या बॅग ही का नाही घेतलात तुम्ही?
घ्यायची आहे का ती?
हां ह्याच्यात माईक वगैरे आहेत ना आपल्या. बाय तुम्ही गाणी म्हणाल ना, मग तिथं माईक लावून गाणी म्हणा.
कसल्या गाणी मध्ये?
अरे ती ह्याची झिम्माची गाणी, झिम्मा ग पोरी. नाही नाही, मंगळागौर, मंगळागौर, सॉरी मी झिम्मा म्हणतोय.
मंगळागौर नाही आपल्याकडे. ते झालं मंगळागौर, आपण गेलोच नाही.
कधी झाली? अरे तुमच्याकडे झाली, आमच्याकडे गणपतीच असते.
ते श्रावणात करतात. श्रावणात करतात.
आमच्याकडे गरबा पण गणपतीच असतो. माझा अजून बरंच काय काय घ्यायचं आहे.
असं आहे.
माझे कपडे तू अजिबात काय हात लावणार नाहीत का?
हे काय कपडे बघा इथे काढून ठेवलेत.
कोणाचा फोन आला आता?
हा हेच ना.
तुम्ही तुमची बॅग सगळी घेतलात काय? कुर्ता घेतलात का माझ्यासाठी?
हो घेते.
वौशाच्या दिवशी कुर्ता घालू का मी असा मस्त व्हाईट कलरचा? तुम्ही साडी कुठली घालणार आहे? ही? मग मला त्याच्यासाठी असा कॉम्बिनेशन कलर कुठला आहे? मॅचिंग कलर मस्त मस्त घालू की नको घालू?
कुर्ता नका घालू.
मी धोतर घालून येतो, धोतर घालून देऊ तुला आता.
तुमचे कपडे द्या, मी काढून ठेवले तर त्यातले कुठले घ्यायचे ते सांगा.
थांब जरा, मला वेळ लागेल थोडासा. माझे कपडे मला बघू देत व्यवस्थित. माझे काय कोणत्या बॅगेत भरणार आहे?
ह्याच्यातच.
आणि ही बॅग?
ही ते ड्रायर वगैरे किंवा काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील त्याच्यात ठेवणार नाही
अच्छा ड्रायर नाही ना घेतला तुम्ही? पहिलं ड्रायर घेऊन टाका. आमचा ड्रायर आणि हे बाकीचं सगळं. पहिला ड्रायर घ्या. मी अजून काय?
म्हणून दोनच बॅग घेतल्या, कारण परत बसायला सगळ्यांना प्रॉब्लेम.
पावडरचा डबा घेऊ, पावडरचा डबा.
घेतलेत मी.
हा आपला स्प्रे घे.
एवढा मोठा एक काट्यातला काढून द्या, काढून द्या.
काय नको नको, काचेची बॉटल आहे ती, फुटल. असंच घे, माझ्या बॅगेत टाका ना.
ही नाही घेणार ना तुम्ही तुमची वाली?
काय? हा हीच घ्यायची, ह्या बॅगेत टाकतो कशाला लोड.
नको, तो पाहिजे मला जामगेले.
म्हणजे
हे कुठे एवढं सगळं घेऊन जाऊ?
बघ हे दोन शर्ट घ्या माझे, एक पिंक कलरचा आणि एक व्हाईट कलरचा, दोन बस झाले. आणि तो एक घेते ना हा ड्रेस माझा. मोडला ती इस्त्री माझी,
नाही बोलली.
इस्त्री ना मोडली पाहिजे.
पण ती मोडणारच.
नाही म्हणणार.
हा पुढं
हां हे झाले. हे बाकीचे नाही घेत, फॉर्मल नाहीच घेत, फॉर्मल घालायचंच नाही ना तसं पण त्या दिवशी नको.
हे
व्हाईट कलर किंवा पिंक कलर घालतो मी. आणि जीन्स फॉर्मल नको. झालं काय? डोकं जास्त खांजू नका तुम्ही. माझे दोन टी शर्ट टाकला, हे मला सकाळला घालायला ठेवा.
मग हे
हा व्हाईट ड्रेस सकाळी घालतो मी जाताना. आणि हे दोन शर्ट, जीन्स पॅन्ट राहिली, जीन्स पॅन्ट,
हा पण मग ओशाच्या दिवशी व्हाईट पॅन्टवरती घे, आपल्या व्हाईट शर्टावरती कुठली घालणार आहेत पॅन्ट?
जीन्स नवीन जीन्स ब्ल्यूवाली. फायनली पॅकिंग झालेली आहे, चैनी लागलेली आहे तिकडे पॅक एकदम. चला येऊ द्या बॅगा बाहेर.
इथेच राहू दे.
हां इथेच राहू द्या. अजून काय राहिले काय बघा इतक्यावर. फायनली आमची पॅकिंग संपलेली आहे.
हा
आता म्हटलं थोडंसं पोटा पाण्याचं बघूया, थोडंसं खाऊ, म्हणजे आपण सकाळी एनर्जीने एकदम आपल्या कोकणातल्या गणपती बाप्पाकडे धावत धावत जाऊया. सो मॅडमने इकडे चॉप केलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे इकडे कढीपत्त्याची एवढी सारी ढीक झाली पाणी. सो आता बनवतोय मी भुर्जी, कारण की भुर्जी बरेच दिवसानंतर खातोय मी. म्हणजे अक्षरशः मला वाटतंय श्रावण महिन्यात भुर्जीच नाही खाल्ली मी.
चल काय पण खाल्लेली मागे.
कधी खाल्ली? श्रावण नाही खाल्ली मी, श्रावण महिन्यात भुर्जीच नाही खाल्ली. सो एक महिन्यानंतर भुर्जी. हा अरे करपलं इकडे, सॉरी तुमच्याकडे बोलण्याच्या नादात. सो अंडी कुठे आहेत सगळं?
अंडी संपली.
<laughs> काय आहेत फ्रीजमध्ये भरपूर. ते फटाफट फटाफट. सूर निरागस हो गणपती. ऑफिशियली आज माझ्या श्रावण सुटेल. अरे हे पुठ्ठ्यातनं काढून द्या, नाहीतर परत ते खराब होतील.
दोनच अंड्यांची करा, मला नकोय.
तो नको का?
तुमचं बरं आहे, माझं जेव्हा श्रावण नाही, सॉरी श्रावण नव्हता,
तुम्ही फोडाल ती पहिले व्यवस्थित ठेवा.
मला जेव्हा खायचं नसतं तेव्हा कसं करता तुम्ही?
आम्ही बरोबर टायमिंगवर करतो. आता मी एकटा खाणार एवढी भुर्जी. वा, तुम्ही बनवताय का?
नको बनवा तुम्ही, बघूयात की तुम्ही कसं बनवता.
मी बनवणार म्हणजे तुला तर माहितीच आहे.
नाही माहिती.
नाही माहिती, माहिती असायला पाहिजे. चम्मच कुठला घेऊ? चम्मच तो नको मला, स्मॅश करायचं आहे तिला व्यवस्थित.
हा तोच घ्या, तोच घ्या. करपेल इकडे, लवकर या.
अरे असले असे किती करपवले आम्ही. करपेलच कसा. माझ्या आजची बुर्जी खाल ना एकदम भारी.
तुमच्या आजची बुर्जी तुम्हीच खाणार आहात, आमचं कुठलं भाग्य.
हा सॉरी, त्याला भाग्य लागतं, खूप मोठं भाग्य लागतं. माझ्या आजचं खायचं म्हटलं ना, नाही रे.
एक काम करूया आपण ना, गणपतीवरनं आल्यावरती करा बुर्जी.
काय नको तेवढा आता मला टाइम नाही आहे ना गणपती.
नाही नाही कसं टाईम नाही, मी देईन ना चॉप वगैरे करून.
कढीपत्ता एवढा कशाला टाकला? रडतोय बिचारा. अजून पाहिजे होता थोडा, पण ठीक. सो गाईज माझी भुर्जी सगळ्या अंगावर सांडली.
ते अंगावरची सांडू दे. हे काय केलं?
अरे ते चुकून ह्याच्यात अडकलं.
साफ करायचंय.
<laughs> तुम्ही असताना मी टेन्शनच का घेऊ?
म्हणून म्हणून मी सांगते येऊ नका किचन मध्ये, माझं काम डबल करून टाकतं सगळं.
अरे यार ते ह्याच्यात अडकलं सारखं. चल ठीक आहे. तर आम्ही आता टाकतोय हळद. ही टाकायची अशी हळद, त्याच्यानंतर हा असा टाकायचा हा तिखट मिरची पावडर. ही आपली बेडगी आहे ना नक्की, नाही तर मी बसा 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 उठतोय.
कुठली? हो.
म्हण
दिवस माझा चांगला गेलेला, बोलले आज सगळं आवरून व्यवस्थित जाईन, तर काय वाटोळच केलं.
तुला मदत करायला गेलो तरी प्रॉब्लेम.
नको नको मला मदत,
आता म्हणशील परत मदत नाही करत म्हणून.
एवढी मदत करून ठेवलीत माझी.
अगं नाही ग, मी खरंच साध्या भोळ्या मनाने मदत करायला जातो, पण ते माझ्या हातून असंच होतं.
मग आता एक काम करा. हा चालेल, आता हे असंच भोळ्यावानी साफ करा.
नाही ते नाही जमू शकत. माझी बुर्जी अर्धवट राहते, मी 2 मिनिटात बुर्जी बनवतो, 1 मिनिटात अंडे फोड. गाईज आता आपण टाकतोय मस्तपैकी यो अंडा. फायनली अंडा एक खात खात खचाक खचाक. ए कपच्या पण काय नाही नको, कच्चा कशाला.
टाका की गपच्या पण
शी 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 गँग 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 गँग.
इकडे आता इकडे उडवाल जरा हळू सावकाश करा.
बर आवाज चायनीज वाल्यासारखा येतोय. सो गाईज फायनली आपली इकडे बुर्जी एकदम झरझरीत तणतणीत सणसणीत अशी तयार झालेली आहे.
स्मॅश कुठे झाली?
स्मॅश झाले, मस्त झाले स्मॅश. मी बनवले म्हटलं स्मॅश झाले, विषय संपला. मॅडम बनवले इकडे ज्वारीची भाकरी.
चल स्मॅश.
सो ज्वारीची भाकरी आणि बुर्जी एकदम क्लासिक कॉम्बिनेशन असा जेवणार आहे आम्ही आता. सो गाईज आता आम्ही बसतोय जेवायला, तर तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला पटापट या. आलात तरच बुर्जी भेटेल, कारण की एवढी काय माझ्या एकट्याच्याने संपणार नाही. संपवायचे सकाळी आपल्याला 3 वाजता निघायचं आहे गावाला, आणि तसं काही टेन्शन येणार नाही. गावाकडे काही नदी भरपूर मोठी वाहते, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
छी
सो जेवून घेतो आता.
जेवायला नाही ना.
सो गाईज आमचा राजकदम सोलपटलेला आहे आज, आणि संकल्प यादव तुम्ही पण सोलपटले.
काय नाही भाई.
नाही नाही कसं कुठेतरी मला पायाचा आला होता.
हे काय एवढूस तर आहे.
कुठला आहे डोपर पण तुम्ही बघू द्या कुठं कुठं सोलपटले हो. तुम्ही कसे काय सारखे सोलपटता हो? हे दुखतंय?
संकेत इथं
बघू दे बघू दे कुठं कुठं दाखव. आणि तो हात दाखव, दाखव ना नीट. वा लिपस्टिक आहे की काय ती हातावर? अजून काय आहे? चांगले सोल पडले सगळे आज. हे दोघं जण सकाळी पडलेत, पण तुम्ही पडले हो कसे काय ते मला सांगा आधी.
तर तर काय
गाडी स्लिप झाली की तुम्ही ठोकली कोणाला?
ते सांग, ते जाऊ दे, ऐक ना, ऐक ना.
बाई
हा
तर गाईच
बाई पडली आमच्याशी.
गाडी पडली,
आज
बाई बाई स्कूटीवरून जात होती बाई.
मॅडम चरुली पाठवली लेडी.
लेडीज पडली खाली, मग तुम्ही कसे काय पडले?
आम्ही तिच्या माग.
तीन कसे ब्रेक बीक काय नाही दाबला तरी पण ती पडली, अशी मारला अशी मारला.
ते सोड, ती एवढ्या स्पीडला होती ना गाडी, इथे इथं पडली आणि गाडी तिथे स्पीड ब्रेकर जवळ गेली एवढी.
पण कशी काय का ऑइल पडलं होता काय खाली?
हा चिखल चरोळी फाट्या
चिखल फाट्यावरच, फाट्यावरचा एक स्पीड ब्रेकर क्रॉस केला की हायवेला आपल्या संत तुकारामाची मूर्ती.
पाऊस एवढी नवीन कपडे घातले, मी आपल्या कॉलेजला येतो.
पण हा जो बरबटलेला ना चिखलाचा, मी बोला पुढं पडला, इकडे मागं बिगं चिखल कुठं लागला मला.
मनी बँक ना,
मनी मॅक काय मनी मॅव?
मनी बँक आणले का?
तू पुढं बघ, गाडी मोडशील आता. पण पण राजे, तू उद्यापासून गाडी घेऊन जाऊ नकोस. तू तू गाडी सारखा पाडतोस.
चुकीच नाही आपली संकेत, जरी पण आय घातली तरी मी सगळ्यांना
चुकी नाही कशी?
प्रत्येक वेळा तुझी चुकी कशी नसते?
लढा तो होता सोबत, मागच्या वेळेला मी एकटा होतो, आता तो होता सोबत, त्याला विचारा.
पण एवढी चिखलात ना तुम्हाला चिखल दिसला नाही स्लो चालवायची?
ते आता टायर गाडी छोटे आहेत,
आणि आमची गाडी इथं होती आणि तिची स्पीड ब्रेकरवर होती तिच्या गाडी होती, आणि हॅन बरोबर पुढचा ब्रेक दाबल्यावर चिखलात आता किती पाहिजे.
पुढचा ब्रेक पावसात दाबतात का?
बरोबर टुबा फाटले.
पण तुम्ही आता जाता कुठे ते मला सांगा आधी. आम्ही जेवून आलो आहे, आम्ही फुल जेवण केलेलं आहे.
आज असू दे, आपल्या मनी बँक फक्त घेऊन आलेले आम्ही सोबत, आम्ही खाणार आहोत.
मी बाहेर तुम्हाला तिथं सोडून इकडे येणार रिटर्न.
या या
कशाला या? हे ह्यांचं welcome कर, माझं नको. मी आपला लांबूनच.
साहेबांना येऊ द्या तर हे पहिले साहेबांना येऊ द्या, मनी त्यांच्याकडे.
हिरो लपलोय.
हे मुन्ना पहिल्यांदा झालं, त्याला काहीतरी खुश करा.
का बाळा एवढी पुसतोस तू?
बस बस
तू बस, मी पुसतो पाहिजेत आज.
नको नको, राहू दे.
मी पुसतो चेहरा आज तुझ्यासाठी.
या लवकर.
चला ना.
तुला काय खायचंय ते सांग ना.
आहे कुठं ह्याच्यात आहेच दिसतच नाही मला.
ते काय नको काय नको असं झालं.
मटनचं आहे ना स्पेशल, काय इकडं आहे मटनचं.
कुठं
हे स्टार्टर बोलतो, स्टार्टर पहिले ऑर्डर देतो. तुला स्टार्टर काय सांगायचं ते सांग ते पहिलं आता.
पहिलं स्टार्टर सांग.
पनीर क्रिस्पी खाणार तुम्ही?
नको रे, क्रिस्पी क्रिस्पी नव्हतं बरोबर म्हणून परवा
आम्ही त्यातलीच एक एक बुडवून खाऊ रे, बाकी काय नाही.
कलेजी फ्राय आहे का?
खाल्लं. नाही बरोबर.
समोरच
लॉलीपॉप काय मग मागून बोलणार.
लॉलीपॉप नको.
I am out of this country.
परत परत
हा, I am not in country.
त्या बोला
थोडं थोडं.
पीस घे राजा.
तिकडे थोडीशीच द्या, म्हणजे इकडं
पुरेल.
पुरेल अशी द्या.
सगळं मिक्स नाही होणार, मटन, पनीर, चिकन कधी?
त्या दिवशी काय खाल्ला? मिक्सच खाल्ला ना. छट, मला आठवते दिवस.
हो, त्या दिवशी मिक्सच खाल्लेलं सगळ्यांनी.
त्यांना द्या ना
पार्टी तुमच्या पार्टीला.
हा,
हा हा, आमच्या
वहिनी,
साहिल आणि तुम्ही दिले
पार्टीला बोलतोय.
द्या ना पनीर. मम्मी नाही म्हणतो
त्या बाद.
नाही, पाटणीसारखी नाही. कोणासारखी नाही म्हणतो तुम्ही?
हा पाटण्याला गेला, पाटण्याला आपण कोण नाही गेलो.
तर गाईस
आता हे काय ऑर्डर केलेलं आहे तुम्ही? परत चिकन क्रिस्पी.
पनीर क्रिस्पी झाली आणि चिकन क्रिस्पी मागा. कसं तुम्ही वेगवेगळ्या टेस्ट भेटल्या तर मग चव मस्त लागते.
ते तोंडाला चटच भारी रे.
बरोबर मसाला मीठ फुल फुल फुल.
हा फुल हा संकेता, नाही नाही करून बरा खातोस.
टेस्ट करतो फक्त टेस्ट, बाकी मी जेवून आलोय.
हा वहिनी जेवून आल्या आणि म्हणतो बा माझ्या दादा वरी उपाशी ठेवले काय शिला भात देऊन.
फोन आला ना तुमचा हॉटेलला जायचं, मग लगेच तसंच ठेवून आलो.
धर बाबा, नको मला.
हा.
खा खा.
का नाही बरोबर?
हा खा, पोट भरला तर आता काय?
मला जाईना झालं.
हं?
काय आहे एवढं मोठं काय सांगितलं बाई तुम्ही प्लेट भरून?
मोर मुसल्लम.
मोर मुसल्ला
टॅमॅटो घे.
टोमॅटो पडला.
त्याला टॅमॅटोच द्या, ते पीस नाही खात तो, टॅमॅटोच द्या त्याला.
पीस जास्त देऊन.
टोमॅटोच द्या त्याला फक्त, बाकी काही देऊ नका.
तो नाही खात तसा.
मला फक्त थोडा ग्रेव्ही दे.
हा,
बस बस.
आणि टॅमॅटो द्या दोन त्याला.
मजाच नाही येत मला.
टेस्ट तशीच आहे आपण खाल्लेली तशी. म्हणून तुला आवडली?
हे आपण खाल्लंच नाही मूर मुसल्लम.
चांगलं खाल्ला की.
आम्ही मटण खाल्ला आहोत.
हां, मुर्ग मुसल्लम.
चांगला आहे, चांगला आहे, मस्त आहे.
तू पण सांगितलं मटण खाल्लेलास?
नाही बोलले.
माहिती पडतं.
काय बघतोय आपण?
तो बोलतो की तुम्हाला चालतंय
बिल सर तुझ्यापेक्षा कमी झालं.
मग तेव्हा तेव्हा त्याला माहिती पडतं ना
इथून घेऊ नका.
दादा तुझ्यापेक्षा कमी झालं.
मुंडूंच्या दुकानातून आला.
सो गाईज फायनली जेवण झालंय आणि आता आम्ही निघतोय घरी. ही पार्टी होती राज कदमांची.
नाही नाही गाईच, हे मला ना फोर्स करतात, कारण मग पैसे नसले तरी मला असे पैसे असे मी कुठून ते फोर्स करतात, मग माझं पैशाचं उधळपट्टी होते अशीच.
फोर्स उधळपट्टी.